एकोणवीस जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय शरद पवार साहेब यांचा जुन्नर व आंबेगावचा दौरा सुरू होता. त्यावेळी कळंब येथून पुढे एकलहरे एन एस साठ हायवेला मान्य खासदार अमोलजी कोल्हे व माननीय शरद पवार साहेब हे आल्यानंतर त्यांची भेट एकलहरे येथील पेट्रोल व्यावसायिक मेसर्स शिंदे पेट्रोलियमचे मालक मिलिंद शिंदे व एकलहरे ग्रामपंचायतचे सरपंच यांनी त्यांना भेटून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ ची विविध जी अपूर्ण कामे आहेत त्याबाबत निवेदन दिले. आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या दहा दिवसांमध्ये एकलहरे राष्ट्रीय महामार्ग साठ हायवेवर रास्ता रोको करणार असल्याचेही त्यांनी व इतर पदाधिकारी यांनी साहेबांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. एकलहरे ग्रामपंचायतीच्या वतीने तमाम ग्रामस्थांच्या वतीने सदर निवेदन देण्यात आलेले आहे. सदर निवेदनामध्ये सर्व्हिस रोडची अपूर्ण असलेली कामे कॉन्ट्रॅक्टरने अपूर्ण ठेवलेली आहेत ती पूर्ण करावीत. चौकातील हायमॅक्स दिवा जो आहे तो त्वरित सुरू करण्यात यावा. तसेच विविध ठिकाणी योग्य जागी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावेत. चौक हा समांतर रोडवर घेण्यात यावा. ते बांधकाम दर्जेदार स्वरूपाचे असावेत. हायवे सोडून दोन वर्ष झाले, परंतु आतापर्यंत या चौकामध्ये अक्षरशः अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत व अनेक लोक जखमी झालेले आहेत. अशा स्वरूपाची माहिती निवेदनामध्ये देण्यात आली आहे. हॉटेल रविकिरण पर्यंत ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केले आहे ती संपूर्ण कामे व सर्व्हिस रोड पूर्ण झालेले आहे, परंतु रविकिरण हॉटेल पासून नाशिकच्या दिशेने दोन्ही बाजूला कॉन्ट्रॅक्टरने फक्त सगळीकडे खड्डे घेऊन किंवा काही ठिकाणी किरकोळ अशा नळ्या टाकून तात्पुरते स्वरूपाचे निकृष्ट काम केलेले आहे, परंतु बिले ही सर्व त्याला अदा करण्यात आली. नाशिकच्या बाजूला जाणारी वाहने ही रविकिरण हॉटेलच्या पुढे गेल्यानंतर तीव्र उताराला अतिवेगामध्ये रोड क्रॉसिंग करणाऱ्या लोकांच्या, नागरिकांच्या, शेतकऱ्यांचे अंगावर जात असतात. त्यावेळी मोठ्या स्वरूपाचे अपघात होतात. अनेक लोकांना या ठिकाणी जायबंदी व्हावी लागते. या ठिकाणी अनेक लोकांचे प्राण सुद्धा गेलेले आहेत. काही लोकांनी तर या चौकाला मौत कुवा असे नामकरण केलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब पक्षाचे संस्थापक माननीय शरद पवार साहेब आंबेगावच्या दौऱ्यावर आले असताना त्यांना जनता दरबारामध्ये सदर प्रश्न निवेदन स्वरूपात मांडण्यात आला आहे. Bureau report, Manchar, Ambegaon, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.